मुख्याध्यापक नाझिम अहमद अन्सारी यांचा गौरवशाली सेवानिवृत्ती समारंभ भावनाच्या उद्रेकात विद्यार्थ्यांनी दिला निरोप. मूर्तिजापूर नगरपालिकाकडून कार्यक्रमाला एकही अधिकारी उपस्थित नाही. सर सय्यद अहमद खान नगर परिषद उर्दू वरिष्ठ प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नाझिम अहमद अन्सारी यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात अत्यंत भावनिक आणि सन्मानपूर्ण वातावरणात पार पडला. आपल्या कर्तव्यनिष्ठ, शिस्तप्रिय आणि विद्यार्थ्यांना सदैव प्रेरणा देणाऱ्या कार्यशैलीसाठी नाझिम अन्सारी मूर्तिजापुरात एक आदर्श शिक्षक म्हणून ओळखले जातात. या कार्यक्रमात नगर परिषद क्षेत्रातील विविध शाळांचे शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी, समाजसेवक, पत्रकार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाझिम अन्सारी यांनी आपल्या 40 वर्षाच्या सेवा काळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाच्या माध्यमातून सातत्यानं कार्य केले. त्यांनी केवळ शिक्षक म्हणून नव्हे, तर मार्गदर्शक, सल्लागार आणि प्रेरणास्थान म्हणून विद्यार्थ्यांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली या शाळेनं शैक्षणिक दर्जा, स्पर्धा परीक्षा यश, विद्यार्थी संख्या आणि सामाजिक सहभाग यामध्ये लक्षणीय प्रगती केली. नासिम शेख निजाम, मोहम्मद शफीक, जयदीप सोनखासकर, राजेश जोशी, सुषमा विदाते, मुजाहिद शिक्षक सय्यद बशारत अली, नूरजहां मालेका, फरहान फातिमा, शमसुन्निसा, उम सिद्दीका, मोहम्मद शहबाज दानिश, वसीम आसिफ खान, शकील एजाज, इखलाक अखम अहमद, मुजीद वहीद रिजवान, रज्जिक अली, अब्दुल इम्रान मुरसलीमुद्दीन, मोहम्मद शारिफ शेख मोबिन, नदीम अहमद शेख नदीम, मोहम्मद मोबिन, अतहर हुसेन फिरोज, पत्रकार मोहम्मद रिजवान सिद्दीकी, मुजाहिद खान आणि अनेक शिक्षक, शिक्षिका व समाजातील मान्यवर उपस्थित होते. अंतिम क्षणी आपल्या भावनिक निरोप भाषणात अन्सारी नाझीम म्हणाले, या शाळेतील प्रत्येक क्षण माझ्यासाठी अमूल्य आहे. विद्यार्थ्यांनी मला शिक्षक म्हणून जे सन्मान, जे प्रेम दिलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही. शिक्षकी जीवन म्हणजे समाजसेवा आणि मला ती संधी लाभली याचा मी अभिमान आणि जीवनभर ऋणी राहणार आहे. सर्व नगर परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता, शहरातील प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीनं सेवानिवृत्त नाझीम अन्सारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं संचालन नदीम शेख यांनी केले. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय. या समारंभात स्थानिक नगर परिषदेचे एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते, ही बाब विशेष लक्षवेधी ठरली. अन्सारी सर हे नगर परिषदेच्या उर्दू शाळेचे मुख्याध्यापक असूनही त्यांच्या सेवानिवृत्ती समारंभात संस्थाचालक व प्रशासनातील कुणी गैरहजर राहणं दुर्दैवी आणि खेदजनक मानलं जाते. शहरात यावरून तीव्र प्रतिक्रिया सुरू आहे. जर ही निवृत्ती इतर शाळेतील मुख्याध्यापकांची असती तर नगर परिषद अधिकारी वेळेआधीच कार्यक्रमस्थळी दाखल झाले असते.
एका उर्दू शाळेतील शिक्षक असल्यामुळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं का, असा सवालही नागरिक विचारू लागले. शिक्षण क्षेत्रात 4 दशके निष्ठेनं सेवा करणाऱ्या शिक्षकाला संस्थेचाच सन्मान लाभू नये ही खंत मात्र सर्वत्र व्यक्त करण्यात येत आहे. India news R7.